और मैं काम करने चला. मग बाह्य मनाने अंतर्मनाला सांगितलं, विषारी इंजेक्शन मारलं. अंतर्मनाने विषारी संप्रेरकांची निर्मिती बॉडीमध्ये केली आणि तो मृत्युमुखी पडला. विष तयार झाला बॉडीमध्ये. पोस्टमार्टममध्ये विष आलं. मग अल्लाउद्दीन जिनीला जे सांगतो, जिनी हुकुम ऐकतो आणि फॉलो करतो. संप्रेरक स्त्राव निर्माण करतो. स्त्राव, ॲड्रानिल, एंडोर्फिन, डोपोमाइन अशी वेगवेगळी नावं आहेत. आपल्याला काय करायचं त्याचं? रस तयार होतात. रस आजी समजते ना मी काय म्हणतोय? स्त्राव तयार होतात. स्त्राव, लाळ कसा एक स्त्राव आहे, तसे रस बॉडीमध्ये तयार होतात, असे झिरपतात, आपल्याला समजेल अशा भाषेत. म्हणजे आपण जे काही बोलाल रसांची निर्मिती होते. पॉझिटिव्ह असेल तर पॉझिटिव्ह स्त्राव, निगेटिव्ह असेल तर नकारात्मक स्त्राव. अजून एक प्रयोग अमेरिकेमध्ये केला. एकाला मृत्यूदंड द्यायचा होता, त्याला असं बसवलं, त्याला खुर्चीवर बसवलं, त्याला मारायचंच होतं. मग त्याच्या समोर टोपलीतून एक नाग काढला. ती जी टोपली होती तिला असं सप्रेस करून ठेवलं होतं. सप्रेस. नागाचं आकारमान जास्त होतं, नागाचं आकारमान जास्त होतं. कसं त्यांना बघा, नागाचं आकारमान जास्त होतं, टोपलीचं आकारमान कमी होतं. त्याला असा दाबून दोरी बांधून ठेवला होता त्याला पाच सहा तास असा वैतागला होता तो जीव, असा दाबून ठेवला होता ना त्याला. जसं टोकरीचं झाकण काढलं काका, तो सपकन बाहेर आला. हसकाना फसका मारला त्याने, वैतागला होता ना. त्याला सांगितलं, भयंकर विषारी नाग तुला दंश करून खलास करणार आहोत. मागं एक माणूस थांबला होता, त्याने डोळ्यावर पट्टी बांधली त्याच्या आणि त्याला फक्त कर्कटक टोचला. कर्कटक, कंपास मधला कर्कटक. त्याला वाटला नाग, ते जोरात ओरडलं, ओ नो! बाह्य मनाने अंतर्मनाला सांगितलं नाग, अंतर्मनाने विषारी संप्रेरकांची निर्मिती पूर्ण बॉडीमध्ये केली आणि तो मृत्युमुखी पडला. Experiment number two. जाऊ दे, आपल्या अमेरिकेचं काय करायचं, माझ्या घरातलं सांगू? हॅलो, सांगा.